मी आता पी एम टीच्या सिव्हिल कोर्टच्या स्टॉप पर्यंत आलो आणि इथून मला आता स्वारगेटला जायचं होतं तर स्वारगेटला जाण्यासाठी गेलो तर ते म्हणे उद्घाटन झालेलं नाही पण काल ते ठरलं होतं आपलं उद्घाटन झाल्याचं महाविकास आघाडीच्या वतीने मेट्रो मार्गाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकार्पण करण्याच्या हट्टापाई पुणे मेट्रोच्या शिवाजीनगर न्यायालय ते स्वारगेट या मार्गिकेचं लोकार्पण रखडलंय पंतप्रधान मोदी यांचा पुणे दौरा रद्द झाल्यानं मेट्रो मार्गिकेचं लोकार्पण पुन्हा एकदा रखडतं की काय ही भीती पुणेकरांना सतावते जनतेच्या पैशातून तयार करण्यात आलेले मेट्रो मार्गिका तयार असूनही कोणा एका व्यक्तीच्या हट्टासाठी ती वापराविना पडून राहणं हा जनतेच्या पैशाचा अपव्य आहे असं म्हणत महाविकास आघाडीने आज जिल्हा न्यायालय येथे आंदोलन केलंय आमच्या आम्ही मेट्रो सुरू करून दाखवतो फक्त एक टेक्निशियन द्या ड्रायव्हर द्या आम्ही या ठिकाणी मेट्रो आम्ही सुरू करून दाखवतो मेट्रो आमच्या हक्काची आहे पैशाची आहे ती सुरू झाली पाहिजे या ठिकाणी आमची मागणी आहे नोट दिलेली आहे की एकोणतीस तारखेला मेट्रो सुरू होणार आहे डिस्ट्रिक्ट कोर्ट ते स्वारगेट आणि स्वारगेट ते डिस्ट्रिक्ट कोर्ट या दोन्ही मार्गावर जे आहे मेट्रो सुरू होणार आहे आणि प्रवासी लगेचच उद्घाटन झाल्यानंतर लगेचच प्रवास करू शकणार आहेत त्याचबरोबर स्वारगेट ते कात्रज हा जो मार्ग आहे त्याचं भूमिपूजन देखील होणार आहे ते माननीय पंतप्रधान जे व्हिडिओ लिंकद्वारे करणार आहे त्याच्यामुळे एकोणतीस तारखेला शंभर टक्के पुणेकर डिस्ट्रिक्ट कोर्ट ने स्वारगेट असा प्रवास करू शकते आज काय कारण होईल सर पण प्रोक्युरमेंट डिपार्टमेंट बघतात त्याचं असेसमेंट चाललेली आहे किती खर्च आहे तुम्हाला म्हटलं की उद्घाटन झालं की त्याच्यानंतर लगेच जे आहे प्रवासी प्रवास कोटी शंभर कोटी साहेब आज किती झाला तुम्ही प्रमुख आहात तुम्हाला माहिती हवं किती खर्च गव्हर्नमेंट डिपार्टमेंट आमचं खर्च आहे ते असेस करत आहे ऐन वेळेला काही जागा वगैरे बदल झाले होते त्याची सर्वांची कॉस्ट असेस करणं चाललेलं आहे नाही बघा आता असं असतं काही डिझास्टर आहे आपण पाऊस पडला आहे नॅशनल डिझास्टर होतं ऑरेंज अलर्ट होता शासनाने देखील केलं होतं त्याच्यामुळे प्रवाशांना त्यांना जे सभेला येणार आहेत त्यांना त्रास होऊ नये सभा आपण कॅन्सल करण्याचा आलेलं उद्घाटन करण्यात आहे पण लवकरच निवडणुका डोळ्यासमोर केलेले उद्घाटन आहेत आज पुणे शहरामध्ये काँग्रेसनी पुण्याचा डीपी केला मेट्रोचा आणि याच्या केले असताना याच्यामध्ये जनतेचा पैसा हा आणि कधी जाहिरात बाजी नाही केली आणि काम करत राहिले पण सोळा अठरा बावीस तेवीस आणि चोवीस पाच टप्प्याच्या उद्याना पंतप्रधान येतात मग पंतप्रधान आता आचारसंहिता करावं लागेल देशातल्या नागरिकांना की पंतप्रधानांनी कुठली उद्घाटन केली पाहिजेत डोळ्यासमोर निवडणूक ठेवून काल करोडो रुपयाचा जनतेचा पैसा पाण्यामध्ये घालवण्याचा प्रयत्न केलेला आहे आम आमचं हेच म्हणणं की काल उद्घाटन जर होणार नसेल तर केबिन मधून एकोणतीस कालच करायला पण होतं आज आम्ही आंदोलन जॉईन केलं संविधानाला अनुसरून ज्या लोकशाहीमध्ये लो जे जे करता येईल ते पुणेकरांसाठी आम्ही महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांनी या ठिकाणी केलेलं आहे आमचं हेच म्हणणं आहे की पुणेकरांना वेटीस न धरता आजच्या आजच ही चालू झाली पाहिजे होती पण पोलिसांचं प्रेशर प्रशासनावर अखेर पंतप्रधानांचं प्रेशर याच्यामुळे आज त्यांनी चालू नाही केले पण त्यांचे अधिकारी आज आमच्या सगळ्या अध्यक्षांना भेटलेत आणि त्यांनी कबूल केलं की एकोणतीस तारखेला कोणी येऊ ना येऊ तुम्हाला पुणेकरांना आम्ही नेटवर्क देऊ आणि आम्ही त्यांच्या त्यांच्या शब्दाला मान देऊन आजचं आंदोलन थांबवलेलं परंतु ते आंदोलन थांबलेलं नाही एकोण तास तारखेला नाही झालं तर प्रशांत जगताप ज्याप्रमाणे म्हणलंय की लाखो पुणेकर घुसू आणि त्यांना का कालच्या चिखलामध्ये का मोदींची सभा होणार नाही या पोटी चार कोटी रुपये खर्च केलेली कालची सभा होऊ शकली नाही म्हणून कालचं मेट्रो उद्घाटन या ठिकाणी रद्द करण्यात आलं म्हणत हा पुणेकरांचं अवमान आहे जी मेट्रो तीन वर्ष उशिरा चालू होतीये ती मेट्रो फक्त मोदीजींना त्यांचे एकूणच भाष्पळ करता भाषणाला व्यासपीठ मिळाले नाही म्हणून जर रद्द करण्यात येत असेल हा पुणेकरांचा पुणेकरांच्या टॅक्सच्या पैशाचा अपव्य आहे ही मेट्रो काय मोदींच्या खिशातल्या पैशातून चालू होत नाही तर पुणेकरांच्या टॅक्स टॅक्सवरूपी पैशातून चालू होते त्याच्यामुळे हा अपमान आम्ही सहन करणार नाही म्हणून आज महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी मेट्रोच्या दरवाज्यावर आंदोलन करण्यात आलं होतं आम्ही पुणेकर ज्येष्ठ नागरिका जास्तीत उद्घाटन केलेलं आहे आमच्या दृष्टी उद्घाटन झालेलं आहे पण पुण्याच्या मेट्रोच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी जाहीरपणाने कबुली दिलेली आहे की एकोणतीस तारखेला मोदी आजारी पडले काय परदेशी गेले काय पुण्याची मेट्रो एकोणतीस तारखेला दुपारी धावलेली दिसेल त्याच्यामुळे पुणे पोलिसांचा सन्मान राखत आम्ही हे आंदोलन आता स्थगित केलेलं आहे पण हे आंदोलन संपलेलं नाही एकोणतीस तारखेला जर मेट्रो चालू झाली नाही तर लाखो पुणेकरांना घुसून घेऊन आम्ही आतमध्ये घुसू आणि ती नगर मेट्रो नक्की चालू तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी